हे इतिहासात पहिली नोंद होईल का वाडा तालुक्यातलं पहिलं रास्ता रोको आंदोलन हे फक्त रस्त्यासाठी देवळी फाटा इथे झालेले आहे. काकांनी सांगितलं का 50 वर्षात आम्हाला असा रस्ता खराब दिसला नाही, तो आता आम्हाला 1-2 वर्षात दिसायला लागला. मी सर्व नागरिकांना सांगू इच्छितो, मागच्या वेळेला आपण रास्ता रोकोसाठी आपण पत्र निवेदन दिलेलं, त्या निवेदनाच्या माध्यमातून तहसीलदार मोदे साहेब असतील, PI Mode साहेब असतील, डोंगरे साहेब असतील आणि परिवहन विभागाचे साहेब असतील, यांच्या माध्यमातून मीटिंग झाली. मीटिंगमध्ये त्यांनी आपल्याला पत्रव्यवहार दिला का ह्या काळात ज्या ओव्हरलोडच्या गाड्या असतील त्या आम्ही बंद करू. त्याच्यानंतर दुसरा पत्रव्यवहार दिला का आम्ही डागडुजी 1 ते 2 दिवसात कंटिन्यू करू, JCB असेल, काही असेल, कशाने डागडुजी करू. असे प्रस्ताव दिल्यानंतर आपण तो रास्ता रोको आंदोलन पाठीमागे घेतलं. पण आपला रास्ता रोको आंदोलन व्हावा नाही यासाठी अनेक जणांनी वेगवेगळ्या गोष्टी पसरवण्याचा प्रयत्न केला. पण प्रामुख्याने सांगतो ही